Hello guys, welcome back to Mani's lifestyle. Guys, तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅप्पी दिवाळी. खूप दिवसानंतर ब्लॉग टाकते मी, पण वेळ तसा मिळालाच नव्हता. पण आज श्री स्वामी समर्थ, आज ब्लॉग स्टार्ट केला. तर सकाळी सकाळी पूजा वगैरे करणं चालू होतं आणि आम्हाला जायचं आहे आता आमच्या घरी. घरी जाऊन दिवाळी तिकडे साजरी करायची आहे, तर त्याच्यामुळे आम्ही पटकन पुरणपोळ्या वगैरे केल्या आणि खाल्लं वगैरे आणि तिकडनं यायला इकडे निघालो. नंतर मग फुलं वगैरे घेतली आणि इकडे मोठं घर आहे म्हणून मग आम्हाला फुलं वगैरे जास्तच लागतात. आणि दिवाळीत म्हटल्यानंतर दिवाळीचं पूर्ण गेटला वगैरे हार करण्यासाठी फुलं लागतातच, तर फुलं घेतले आणि हौशीने मात्र हार बनवत बसले, कारण माझं फराळाचं साहित्य एका दिवसातच तयार झालेलं. जास्त काही केलं नाही मी, थोडं थोडंच केलं. आणि हे आता हार बनवून झाल्यानंतर लगेचच इतर दुसरे कामं हातात घ्यायलाच लागतात. हे माझे हार रेडी झालेले आहेत. आता मुलांनी मध्ये सांगितलेलं आहे की आम्हाला काहीतरी चेंज पाहिजे खायला, म्हणून त्याला मोमोज बनवले. हे थोडेसे काहीतरी चेंज म्हणून मुलांना पण पाहिजे असतं, तर त्याला हे मोमोज बनवले. नंतर हार वगैरे रेडी झाले, इथे लावून दिले. आता निघण्याची वेळ आमची होईल तेव्हा हे असे लावून दिलेत म्हणजे नेताना बरे पडतील. आणि आम्ही जाताना स्वामींना पण नेत असतो आमच्या घरी, कारण की स्वामींशिवाय आम्हाला करमत नसतं, म्हणून स्वामींना पण नेतो. इकडनं स्वामी तिकडे आणि तिकडनं स्वामी इकडे, पण स्वामी सोबतच पाहिजे आम्हाला. श्री स्वामी समर्थ. नंतर मग आम्ही लक्ष्मीपूजन केलं आणि सुदैवाने काय झालेलं, सुदैव म्हणावं की काय म्हणावं, लाईटच नव्हती इकडे. तर मग काळोखातच आम्ही लक्ष्मीपूजन केलं. ते पण एक छान वाटत होते, जुन्या दिवसांची आठवण होत होती. आणि नंतर लाईट आली.
लाईट पूजा झाल्यानंतर आली. पण मग एनिवे ठीक आहे, जसे दिवस असतील तसे पास करायचे आणि देवाला शेवटी काय, देव भावाचा भुकेला असतो. आणि छान झाली पूजा. दिवाळी दिवाळीसारखी वाटली. सुट्ट्या संपत आल्या, पण खूप सुंदर दिवाळी वाटली. आणि मला माझ्या घरी आल्यानंतरच आवडतं दिवाळीला. आणि मी आले, खूप छान वाटलं घर सजवताना. पण एक होतं की खूप पाऊस येत होता, म्हणून बाहेर काही रांगोळी काढता आली नाही. पण आतमध्ये कंपाऊंडमध्ये रांगोळी मी काढली मात्र. ही कंपाऊंडमधली रांगोळी माझी आणि छान वाटलं. पावसातली दिवाळी खूप सुंदर. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्ही कसं एन्जॉय केलं दिवाळी, तुम्हीही सांगा, कारण आमच्याकडे खूप पाऊस होता म्हणून आम्हाला जास्त काय मी व्हिडिओ घेऊ शकले नाही आहे. चलो, bye, tata, see you. पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. Bye, see you.